नाही नाही, मी शेवटी मला 3ला झोप लागली होती गाडीत हायसच.
त्यांना.
मग ती सकाळी बघितल्यानंतर त्याला म्हणलं, ही बघ गाडी किती फिरली.
मग परत तुम्ही त्या लोकेशनला गेलता का तिथे थांबलेला?
लोक तिथंच रानातच थांबावं लागलं. सकाळी 6ला मग गाडी रोडला काढली.
हां, हां.
हा, असं.
हं, हं, हं. मग उतरल्यानंतर त्यांना काय खवळला तुम्ही काय नाही बाबा असं?
का आता तो ड्रायव्हर, आपण क्लीनर, ड्रायव्हर हा गुरु असतो, त्याच्यामुळे काय त्याला खवळू शकत नाही ना आपण.
आणि त्याच्या हाताखाली तुम्ही शिकलेला असं असावं का?
हा, त्यावेळेला शिकत होतो ना.
बरं. मग त्यांनी काय तुम्हाला बोलले बाबा असं तसं माझ्यासोबत कसं घडलं, तुम्हाला धरलं का नाही, मला थांबवलं का नाही, असं तुमचं काहीच नाही.
नाही, काय नाही. नाही. नाही काय बरोबर.
त्या अनुभवात तुम्हाला काय समजलं?
अनुभव म्हणजे ही काय, हे म्हणलं चकवा चकवा लोक म्हणते, ही खरी चकवा आहे.
हं. कधीचा किस्सा आहे?
ही मला वाटतं 2000, आपलं 2000 म्हणतो हे 79च्या काळातला असेल.
1979. त्या तर वेळेस काय लाईटीची सोय नसणार ना कुठं काय?
नाही, मग असं बाहेर रस्त्याला कुठल्या लाईटी असायच्या त्यावेळेला.
बरं.
आता दुसरा एक एसटीचा किस्सा घेऊ आपण.